सकाळचे नेमके 7 वाजलेत. तारीख 13 ऑगस्ट, बुधवार आणि तुम्ही जोडले आहात अमोघ चॅनलसोबत, जिथे बातम्या येतात फटाफट, आवाजातली धार कायम आणि मसाल्यातला तडका हमखास.
महाराष्ट्र चिपलेस सेमीकंडक्टर महाराष्ट्राला नाही. सरकारने ओडिशा, पंजाब आणि आंध्र प्रदेशातील चार सेमीकंडक्टर प्रकल्पांना हिरवा कंदील दिला. महाराष्ट्र फक्त वीज बिलांच्या बातम्या वाचत राहिला.
दुष्ट राष्ट्राचा नेता, पाकिस्तानवर अमेरिकन हल्ला. माजी पेंटागॉन अधिकारी मायकेल रुबिन यांनी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांची तुलना ओसामा बिन लादेनशी केली.
सिंधू जल करारावर पाकिस्तानचा पलटीफेक. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर थांबवलेले कराराचे काम पुन्हा सुरू करण्याचे भारताला आवाहन.
न्यायमूर्ती यशवंत वर्मा हटविण्याची प्रक्रिया सुरू. लोकसभा अध्यक्षांनी इलाहाबाद उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याचा निर्णय हाती घेतला.
गाझावादात राजकीय तापमान वाढले. इस्रायली राजदूतांच्या प्रतिक्रियेनंतर काँग्रेस आणि शिवसेनेची कारवाईची मागणी.
आधार कार्ड नागरिकत्वाचा पुरावा नाही, सर्वोच्च न्यायालय. बिहार मतदार यादी प्रकरणात कोर्टाचा स्पष्ट इशारा.
E20 इंधनाने कार्बन उत्सर्जन 30% कमी, केंद्राचा दावा. गाडीचा वेग वाढतो, पर्यावरणालाही फायदा.
DA किंवा DR थकबाकी मिळणार नाही. कोविड काळातील स्थगित रक्कम न देण्याचा सरकारचा निर्णय कायम.
टोल कमी करा किंवा रद्द करा, समितीची शिफारस. राष्ट्रीय महामार्ग खर्च वसूल झाल्यानंतर टोल आकारणीवर पुनर्विचार सुचवला.
दूध उत्पादनात उत्तर प्रदेश अव्वल. देशाचे एकूण उत्पादन 239.30 दशलक्ष टन, राजस्थान दुसऱ्या स्थानी.
सुरेश रैना चौकशीत. ईडीकडून अवैध बेटिंग ॲप प्रकरणी समन्स.
आजच्या बातमीपत्रामध्ये इतकेच, पण थांबा, उद्या आपण थेट अपडेट्स घेऊन येणार आहोत. त्यामुळे जोडलेलेच रहा अमुक चॅनलसोबत.